नमस्कार, मी साहिल पाटील, एम सी एन न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. शिक्षण विभागाच्या नाकर्तेपणामुळे चित्रकला स्पर्धेच्या व्यवस्थापनाचे रंग उडाले असून एलिमेंटरी परीक्षेसाठी मोडक्या वर्गखोल्यात व उघड्यावर विद्यार्थ्यांना बसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जालना शहरातील श्री सरस्वती भवन विद्यालयात हा प्रकार समोर आलाय.
जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून एलिमेंटरी परीक्षेसाठी जालन्यातील सरस्वती भुवन आणि सी टी एम के शाळांची परीक्षा केंद्र म्हणून निवड करण्यात आली होती. सरस्वती भुवन शाळेतील पडक्या किंवा थोडक्यात मोडकळीस आलेल्या वर्गखोल्या देण्यात आल्या होत्या. एका एका वर्गखोल्यात साठ पेक्षा जास्त मुले, त्यातल्या त्यात एका डेस्कवर दोन दोन विद्यार्थी, काहींना वर्गखोल्या सुद्धा उपलब्ध न झाल्याने त्यांना चक्क उघड्यावर परीक्षा द्यावी लागली. याबाबत एलिमेंटरी परीक्षेचे जिल्हा समन्वयक जी जी शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की दरवर्षी ग्लोबल स्कूल परीक्षा केंद्र असते, पण यंदा ते बंद असल्याने परीक्षेच्या पाच दिवसापूर्वी सरस्वती भुवन शाळा माध्यमिक शिक्षण विभागाने उपलब्ध करून दिले. शाळेतील वर्गखोल्यांची पाहणी केली असता आणि वर्गखोल्यांच्या दुरावस्थेबाबत शिक्षण विभागाला सुद्धा कळविले होते, मात्र तरीही हेच केंद्र दिल्याने या परीक्षा केंद्रावर परीक्षा घ्यावी लागते असे ते म्हणाले. दरम्यान परीक्षा केंद्रातील दुरावस्थेमुळे काही पालकांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करीत मुले परीक्षा केंद्राबाहेर घेऊन जाण्याचा पावित्र्य घेतला होता. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क म्हणून प्रत्येकी दोनशे पन्नास रुपये घेण्यात आले, मग किमान तेवढ्या सुविधा तरी पुरवा अशी मागणी केली.
विषय महत्त्वाचा आहे परीक्षा होणं. दोन दिवसाची चित्रकला परीक्षा आहे. एम पी एस सी लेवलची परीक्षा या ठिकाणी होते, त्यावेळेस त्याची अरेंजमेंट केल्या जाते. आपली चित्रकला परीक्षा असल्यामुळे या ठिकाणी आपण तशी अरेंजमेंट करतोय आणि होणार आहे. पण सुरुवातीला
तर मी प्रश्न केला की किती दिवसापूर्वी आपल्याला कळालं सेंटर आहे म्हणून?
पाच दिवसापूर्वी या ठिकाणी आम्हाला ते कळालं की या ठिकाणी सेंटर देण्यात आलेलं आहे.
तेव्हा तुम्ही इथल्या सुविधा बघितल्या होत्या का?
आणि या कोणत्या
सर, इथल्या शाळेच्या वर्गाच्या खोल्या बघितल्या होत्या का?
सर्व बघितलं तरी बरीच दुरुस्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तर याची माहिती तुम्ही याची माहिती तुम्ही
सर्व शिक्षण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी परीक्षा होत आहे. त्यामुळे जे काही आपले प्रश्न असतील ते कृपया शिक्षण विभागामध्ये जावं, तिथं त्या ठिकाणी अधिकारी बसलेले आहेत.
तुम्ही जिल्हा समन्वयक आहात ना, तुम्ही पण जबाबदार पर्सन आहात ना या गोष्टीत.
आता मग सांगतोय ना मी, मला जशी वरून ऑर्डर आल्या तसं मी करतोय.
मग तुम्ही
तरी आपल्याला या ठिकाणी दोन सेंटर या ठिकाणी चालत आहेत. परीक्षा होणं महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता वेळ झालाय खूप, त्याच्यामुळे सांगतोय की परीक्षा हां
तुम्हाला परीक्षेची जर एवढी काळजी असती तर तुम्ही असे विद्यार्थी शाळा चूजच नसती केली आणि अशा ठिकाणी पोरांना परीक्षा द्यायलाच नसती लावली. तुम्ही पोर पोरांचं तुम्हाला फक्त परीक्षा करून घ्यायची आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर पास नाही करायचं.
आणि विषय तुम्हाला सांगतो, हा आता इकडे आहे का माझा विषय आहे का, जालन्यामध्ये लुप्त होत चाललेली कला याला कारणीभूत सुद्धा वेगवेगळ्या शाळा आहेत. प्रत्येक शाळेचे मी या ठिकाणी पत्र काढले शिक्षण विभागातून, प्रत्येक सगळ्या शाळेचे पत्र आहेत माझ्याकडे.
कोणत्या शाळेचे नावं सांगा ना.
प्रत्येक शाळेनं या ठिकाणी नकार दिलेला आहे. त्या ठिकाणी जागा आणि सगळीकडे परीक्षा चालू आहेत, प्राथमिक परीक्षा असल्यामुळे.
कोणत्या शाळेने नकार दिला? नावं सांगा.
तरी आपल्याला या ठिकाणी तुम्हाला काय
शाळेचं नाव द्या ना तुम्ही कोणत्या
शाळेचे नावं सांगा ना तुम्ही.
सी टी एम के मध्ये एक आपली परीक्षा त्या ठिकाणी चालू आहे. सी टी एम के मध्ये पण आपल्याला
कोणत्या शाळेने नकार दिलाय?
नकार देणाऱ्या शाळेने.
कोणत्या शाळेने नकार दिलाय?
एम एस जैन इंग्लिश आहे, एम एस जैन त्या ठिकाणी ही आहे आपली मराठी, अशा शाळा ज्या आहेत त्या परीक्षा काय घेत नाही?
अशा किती शाळा आहेत? अशा बाकीच्या शाळांचे नाव सांगा.
सगळ्या शाळेनं पुढाकार घ्यावा. जर आपल्याला अशी कंडिशन दिसते, दरवर्षी परीक्षा हजारों संख्या वाढते, संख्या वाढ त्याला मर्यादा नाहीये, संख्या जर वाढतच चालले.
मेरा बोलना मकसद ये है कि बच्चों से फीस लिए और फिर बाद में सुविधा यहाँ पर कुछ भी नहीं है और टीनों से पानी गल रहा, लाइटा नहीं है और बाद में मच्छरों का पूरा मच्छर भी है यहाँ पर, तो सुविधा कुछ भी नहीं है. मेरा ये बोलना है, जब बच्चे इतने अमाउंट मिनिमम मेरे ख्याल से जालना के हद तक के एक हज़ार दो हज़ार बच्चों ने फीस दिए होंगे, ढाई सौ रुपये अमाउंट लिए गवर्नमेंट ने और बाद में सुविधा यहाँ पर कुछ भी नहीं है. और यहाँ पर किसी को भी प्रिंसिपल को इनको उनको कुछ पूछ रहे हैं तो ये आंसर में सिर्फ हम हमारे कुछ मालूम नहीं है, आगे पूछो, वो शिक्षण अधिकारी से कांटेक्ट करो, ऐसा है. तो हम कहाँ जाना. लेकिन अभी तो जो बच्चों को जो गैर सुविधा हो गई उसके लिए हमने क्या आंसर देना या क्या किसी को क्या बोलना.
अ, सरस्वती भुवन प्रशाला जालना या ठिकाणी शासकीय ड्रॉइंग परीक्षेचं सेंटर आहे. आज परीक्षा सुरू होती. ऑल इंडिया लेवलवरती आजच्या दिवशी पंचवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर ही परीक्षा आपली दरवर्षी होत असते. पण यावर्षी निसर्गाचा पाऊस पडला आणि सेंटरवरती आपली जुनी इमारत आहे आणि आता या वीस हॉल आमचे सात हॉल आमचे पडल्या गेले. पण शिक्षण माननीय शिक्षणाधिकारी यांनी हे सेंटर आमचे दिलं. पण सरस्वती भुवन बारा आठ दोन हजार बारा आठ झिरो झिरो आठचं सेंटर सरस्वती भुवनचं रेग्युलर जे आहे ते याच ठिकाणी आहे. पण मागच्या वर्षी नवीन सेंटर झालं तर ते बंद झालं आणि त्या मॅडमना आम्हाला या ठिकाणी दिल्यामुळं ही गैरसोय होती आहे. या ठिकाणी पत्रे काही गळत आहेत. आम्ही याच्याबद्दलच आमच्या माननीय मुख्याध्यापकांनी त्यांना कल्पना दिली होती. पण ऐन वेळेला सेंटर आल्यामुळं या शाळेमध्ये M P S C U P S सीच्या पण परीक्षा होतात, पण तसंच या ठिकाणी जी गैरसोय होती ती आम्ही पुढच्या वेळेस दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पण सर सर.
जालना महानगरपालिकेचे टॅक्स वसुलीचे प्रमाण हे अत्यंत कमी असल्याने टॅक्स विभागाची बैठक घेऊन कर्मचाऱ्यांना वसुलीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मनपा उपायुक्त नंदा गायकवाड यांनी या सूचना दिल्यात.
जालना महानगरपालिकेतील टॅक्स वसुलीचे प्रमाण हे अत्यंत कमी असल्याकारणाने टॅक्स विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. टॅक्स विभागातील कर्मचाऱ्याला वसुली करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. सर्व जालनाकरांना आणि मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की आपल्याकडे जो काही थकीत कर आहे तो विनाविलंब महानगरपालिकेकडे जमा करावा, जेणेकरून महानगरपालिकेच्या सेवा देणे आवश्यक आहेत, जसे पाणी पुरवठा किंवा स्ट्रीट लाईट अर्थात दिवाबत्तीची सोय करणे किंवा साफसफाई सेवा पुरवणे किंवा रस्त्याची डागडुजी करणे अशा विविध प्रकारच्या नागरी सुविधा पुरवण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा कराच्या माध्यमातून महानगरपालिकेला मिळतो. त्यामुळे नागरिकांनी आपल्याकडील थकीत कराचा भरणा करून महानगरपालिकेला सहकार्य करावे, जेणेकरून महानगरपालिकेला सर्व मूलभूत सुविधा पुरवता येतील, असे आवाहन उपायुक्त नंदा गायकवाड यांनी केलं आहे.
महानगरपालिकेचं स्वतःचं उत्पन्न म्हणून आपण कर कर वसुलीकडे बघ बघतो, पाणीपट्टी आणि मालमत्ता कर. तर या वसुलीशिवाय महानगरपालिकेचे जे काही कामं आहेत तर ते कामं करण्यासाठी जो निधी लागतो तो आपण या फंडामधून किंवा या वसुलीमधून आपण आपलं उत्पन्न आहे ते महानगरपालिकेचं. वसुलीचं प्रमाण अत्यल्प आहे, त्यामुळे आज टॅक्स विभागाची बैठक घेण्यात आली आणि कर्मचाऱ्यांना वसुली करण्याच्या सूचना तर दिल्या दिल्या आहेत, पण मला सर्व रहिवाशांना आणि मालमत्ताधारकांना विनंती करायची आहे की त्यांनी आपल्याकडील जो कर आहे तो विनाविलंब महानगरपालिकेकडे जमा करावा, जेणेकरून महानगरपालिकेला ज्या सेवा देणे आवश्यक आहे, जसे पाणीपुरवठा आहे किंवा स्ट्रीट लाईट आहे किंवा साफसफाई आहे किंवा काही रस्त्यांची डागडुजी आहे, तर अशा प्रकारचे कामं करण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा आपल्याला या व करामधून आपल्याला मिळतो. तर नागरिकांनी जर आपल्याकडील कर जर जमा केला तर नक्कीच महानगरपालिकेला या सेवा अत्यंत चांगल्या रीतीने देता येतील. तरी नागरिकांना आव्हान आहे की आवाहन आहे की त्यांनी त्यांच्याकडील कर त्वरित महानगरपालिकेकडे जमा करावा आणि या करवसुलीसाठी म्हणजे ज्या ज्यांच्याकडे जास्त थकबाकी आहे किंवा जास्त वर्षापासूनची थकबाकी आहे अशा मालमत्ताधारकांवर आम्ही जप्तीची नोटीस बजावणार आहोत. त्यानंतर ज्यांच्याकडे मालमत्ता कर किंवा पाणीपट्टी थकीत आहे त्यांचे नळ कनेक्शनसुद्धा कट करण्याचा आम्ही म्हणजे निर्णय घेतलेला आहे. किंवा मग दुसरे इतर उपाय आहेत की एखाद्याच्या जो थकबाकीदार आहे त्याच्या घरासमोर जाऊन बँड वाजवणं किंवा ढोल वाजवणं, जेणेकरून त्यांनी ती व वसुली आपल्याला दिली पाहिजे, असे उपाय करण्याच्या मानसिकतेत आम्ही आहोत. पण अशी ही सर्व कारवाई टाळ आपण जर टाळली तर आम्हाला नक्कीच आनंद होईल. आपल्याकडचा कर आपण जर वेळेत भरणा केला तर महानगरपालिकेचे सेवा आपल्याला त्वरित मिळतील आणि आपल्यावरती पण नामुष्कीची वेळ येणार नाही असे मला वाटते. Thank you.
Ramtirth स्मशानभूमी येथील मागील बाजूस बेवारस मृतदेहांचा दफनविधी करण्यात येतो. या ठिकाणी जाण्यासाठी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सध्या झाडाझुडपातून वाट काढावी लागत आहे.
जालना शहरातील रामतीर्थ स्मशानभूमी येथे बेवारस मृतदेह असतात, त्यांचा रामतीर्थ स्मशानभूमी येथील महानगरपालिकेच्या वतीने दफनविधी केला जातो. मात्र या ठिकाणी मोठी झाडे झुडपे उगवली आहेत, त्याचबरोबर मोठी गाजर गवताची सुद्धा मोठी वाढ झाली असून महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना एखादा बेवारस मृतदेह त्या ठिकाणी न्यायचा झाला तर झाडाझुडपातून मोठ्या जोखमीतून त्या दफनविधी ठिकाणी न्यावा लागतो. याविषयी महानगरपालिकेच्या उपायुक्ता नंदा गायकवाड यांना विचारले असता त्यांनी या विषयाचा खुलासा करीत सांगितले की स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत लवकरच काही उपाययोजना करून त्या ठिकाणच्या वाढलेल्या गाजर गवतावर तणनाशक फवारणी मारून संपूर्ण स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मार्फत स्वच्छता केली जाईल. मात्र सध्या पाण्या पावसाचे दिवस असल्या कारणाने तणनाशक फवारणीचा काही उपयोग होणार नाही, त्यामुळे थोडेफार ऊन पडल्यानंतरच आपल्याला ही उपाययोजना करावी लागेल असे उपायुक्त नंदा गायकवाड यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितले.
रामतीर्थ येथील जी दफनभूमी आहे, त्या जिथे दहन होतं त्याच्या मागच्या बाजूला एक दफनविधी दफनविधीकरिता जागा आहे. तर त्या जागेवरती पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप गवत वगैरे आणि जंगली झाडं वाढलेली आहेत. तर त्यावर आपण तणनाशक मारून आपण त्याचा एक हे करू, म्हणजे ते आणि ते सुकल्यानंतर मग त्याची स्वच्छता करण्यात येईल.
तिथं काही मॅनपॉवर वगैरे लावून स्वच्छता करणार आहात का?
आता सध्या तर आपण तणनाशक, कारण ते प्रमाण थोडं जास्त असल्यामुळे ते तणनाशक मारूनच आपण त्याला तोच उपाय आहे. पण सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे ते त्याचा पण परिणाम व्हायला वेळ लागतो. ज्यावेळेस ऊन पडेल चांगलं तर त्यावेळेस ते आपल्याला तणनाशक मार मारता येईल.
स्वच्छता वगैरे केली जाईल का त्या ठिकाणी?
हो, त्यात ते तणनाशक मारल्यानंतर आपण तो सगळा भाग आपण आपल्या कर्मचाऱ्यातर्फे साफ करून घेऊ.
मौजपुरी येथे ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य तपासणीसह विविध योजनांचे विशेष मार्गदर्शन आणि जनजागृती शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दोनशे त्रेपन्न लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे.
जालना तालुक्यातील मौजपूर येथे सामाजिक न्याय विभाग जालना, उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि मौजपुरी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत ज्येष्ठ आणि वयोवृद्ध नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, निराधार योजनेचे विशेष मार्गदर्शन तसेच जनजागृती शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी अरुण एम, गटविकास अधिकारी संदीप पवार, सरपंच बद्रीनारायण भसांडे, उपसरपंच सत्यनारायण ढोकळे, सामाजिक कार्यकर्ते बालाजी बळप, उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष करुणा मोरे, सचिव अच्युत मोरे, रामदास गायकवाड, सचिन डोंगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या आरोग्य तपासणी शिबिरात विरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे medical officer doctor Suraj Rathod, आरोग्य सेवक आर टी जयवाळ, आरोग्य सहाय्यक व्ही एच लाड, परिचारिका एस पी ढिलपे यांनी वयोवृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी केली. त्यानंतर शासनाच्या वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, निराधार योजनेसाठी लागणारे वैद्यकीय प्रमाणपत्र गावातच उपलब्ध करून देण्यात आले. तसेच आयोजन उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने वयोवृद्धांचे तीर्थदर्शन वयोश्री योजनेचे अर्ज देखील भरून देण्यात आले. यावेळी गावातील उपस्थितांना शासनाच्या विविध योजना समजावून सांगून त्याबाबत मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली. शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळवून देणे या उद्देशाने संस्थेच्या वतीने हे विशेष शिबिर घेण्यात आले. यावेळी मौजपुरी, भिलपुरी, निरखेडा, निपाणी, पोखरी, उटवद यासह विविध तांड्यातील सुमारे दोनशे त्रेपन्न लाभार्थ्यांना शासकीय योजनेचे अर्ज भरण्याचा लाभ मिळवून दिला.
धावडा येथील जंगलात बेवारसपणे सोडून दिलेले तीन ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. हे ट्रॅक्टर कोणी सोडले याबाबत सध्या पोलीस तपास करीत आहेत.
भोकरदन तालुक्यातील धावडा फतेपूर रस्त्यावरील डोंगरातील जंगलात कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी मोठमोठ्याला गवतात चोरून आणलेले दोन फार्म ट्रॅक आणि एक स्वराज ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी चोरून आणून सोडून पसार झाले आहेत. त्या परिसरात जनावरे चारणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास हे ट्रॅक्टर बेवारस स्थितीत दोन दिवसांपासून दिसल्याने त्यांनी पारध पोलिसांना याची माहिती दिली होती. पारध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा बीट जमादार प्रदीप सरडे यांनी जंगलातील त्या ठिकाणी जाऊन सदर त्यांनी तिन्ही ट्रॅक्टर ताब्यात घेऊन पारध पोलीस स्टेशनला नेले असून त्यात एक फार्म ट्रॅक ट्रॅक्टर नवा शोरूमचा असून दोन जुने आहे. सदर तिन्ही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाही. हे बेवारस ट्रॅक्टर चोरीचे आहे की दुसरा काही प्रकार आहे ते त्या दिशेने तपास करत आहेत.
आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूयात. नमस्कार.
एन आर जी ग्रुप इंडिया विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एनआरजी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता एनआरजी ग्रुप इंडिया, जोहा प्लाझा, तोतला पेट्रोल पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.